नमस्कार, मी गणेश भालेराव. मी अक्कलकोट शहरामध्ये थांबलेला आहे. सर, आपण कुठून?
महबूब नदीम बागवान, अक्कलकोट.
अक्कलकोटचे आहेत. तर येत्या इलेक्शनला खासदार म्हणून कोणी निवडून येईल? आपलं मत काय?
मग पंजाला.
हाताच्या पंजाला.
हा.
बरं, काँग्रेसला आपण मत टाकणार, परंतु तिथं 100% निवडून येईल का?
हा.
महास्वामीजी हे खासदार होते सोलापूर शहरासाठी, आतापर्यंत काही कामं झाली?
कामं काय का नाही.
कुठलेही कामं झाली नाहीत. बरं, आता प्रणितीताई शिंदे आल्यानंतर कामं होईल का?
आज आज काम होतं बघ. इंदिरा गांधीची पकड काम चालतं निघलं, समजा नाही? इंदिरा गांधीची पकड को कधी?
सध्या अक्कलकोट शहरामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी अक्कलकोट शहरामध्ये काँग्रेसचा लीड जास्त होणार आहे अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिली आहे. नमस्कार, मी या ठिकाणी अक्कलकोट शहरामध्ये थांबलेला आहे. सध्या मी या ठिकाणी नागरिकातून प्रतिक्रिया घेत आहे. सर, आपण काँग्रेसला निवडून देणार आहे का भाजपला निवडून काँग्रेसला निवडून.
ते काँग्रेसला. काँग्रेस, आपण प्रॉपर चिक्की.
आपण कुठल्या गावचे? चिक्कळगीचे का?
चिक्कळ गाव.
काँग्रेसला का निवडून देणार आपण?
तेव्हा विकास त्यांनी काय केलंच नाही ना.
इथून खासदार जे सिद्धेश्वर महास्वामीजी हे सोलापूर शहरामध्ये कुठलेही काम केले नाही अशी प्रतिक्रिया. आपलं नाव सांगा.
पण नाव महेश चिक्केळी.
आपण कुणाला मतदान टाकणार आहे सर?
आपण काँग्रेस टाकणार, प्रणिता शिंदेला.
बरं, 10 वर्षापासून काय काम झाले आहे? गेल्या 10 वर्षापासून?
10 वर्ष ते जय सिद्धेश्वर 5 वर्ष गेले, शरद बनसोड साहेब आले तर त्यांनी 5 वर्ष केले. त्यांनी काय अजिबात 10 वर्ष, 10 वर्षामध्ये त्यांनी भाजप कुठलं आम्हाला दाखवलं नाही, त्यांनी आलं नाही गावाला.
10 वर्ष झाले. भाजपनं आतापर्यंत कुठले
10 वर्ष.
यावेळी आपण काँग्रेसला निवडून
काँग्रेस 100% काँग्रेसला मत करणार.
आपण प्रॉपर चिक्कळी गावामधून किती लीड होईल काँग्रेस?
चिक्केळी. आमचे होईल की बघा एक 100-200 आम्ही लीड होईल. आमचे गाव कसं लहान आहे ना, त्यासाठी ते 200-300 लीड काँग्रेस.
100% प्रणितीताई शिंदे निवडून येईल.
100% त्यांनीच येणार.
आता का आपण
अब्दुल बर्फी.
तर आपण कोणाला मतदान टाकणार आहे?
हाताला.
हाताला. 100% निवडून येईल का प्रणितीताई?
येते.
सर, आपलं काय म्हणणं आहे? आपण कुठून आहे सर?
आपण चिक्केळी.
सर, सध्या काँग्रेस चे उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रणितीताई शिंदे थांबलेले आहेत सोलापूरसाठी. आपण कुणाला मतदान टाकणार आहे?
आपण बघा 10 वर्ष त्यांनी निवडून आले जय सिद्धेश्वर महास्वामी, मग ते शरद बनसोडे 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं काम? काय केलं नाही काम त्यांनी. हे सारी 100% प्रणिता शिंदेला निवडून आणणार.